हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत, टाईम महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत. महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व असलेले हुरहुन्नरी ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांना मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते maharashtra bhushan पुरस्कार 2023 प्रदान करण्यात आला. खऱ्या अर्थाने येथे अभिनय सम्राटाचा सन्मान करण्यात आला असं म्हणायला काहीच हरकत नाही. आपल्या अविस्मरणीय भूमिकांनी अष्टपैलू असणाऱ्या ashok saraf यांनी प्रेक्षकांची अभिरुची संपन्न केली. आपल्या कॉमेडीचा अचूक पाया मजबूत करत त्यांनी प्रेक्षकांना पोट धरून हसायला भाग पाडलं. जवळपास 90चं शतक गाजवून प्रचंड लोकप्रियता मिळून सुद्धा कधीही त्यांनी आपल्या मूळ मातीची आणि जमिनीशी नातं तोडलं नाही. खऱ्या अर्थानं ते मराठी मातीतील अस्सल हिरा आहेत, अशा भाषेत मुख्यमंत्री eknath shinde यांनी ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांच्या कार्याचा गुणगौरव केला. मराठी चित्रपटसृष्टीसाठी जे जे आवश्यक आहे त्या सर्व सुविधा राज्यात उपलब्ध करून देण्याचा आणि जगाला हेवा वाटेल अशी फिल्म सिटी आपण तयार करू असं आश्वासनही मुख्यमंत्री eknath shinde यांनी यावेळी दिलं. हा अवघ्या महाराष्ट्रासाठी अमृताहूनही गोड क्षण असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार maharashtra bhushan हा ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांना प्रदान करण्यात आलाय. तसेच वरळी येथील डोम NSCI येथे गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजता पार पडलेल्या 57व्या राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. यावेळी ashok saraf यांनी रसिक प्रेक्षकांचे आभार मानले. पुरस्कार स्वीकारल्यानंतर ashok saraf यांना भावूक देखील झाले. ashok saraf यांच्यासह मानाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ पार्श्वगायक सुरेश वाडकर यांना प्रदान करण्यात आला. हा शब्द ज्याला खऱ्या अर्थानं लागू होतो ते नाव म्हणजे ashok saraf. अशा शब्दात मुख्यमंत्री eknath shinde व्यक्त झाले आहेत. ते म्हणजे सलग 50 वर्ष असंख्य भूमिका करूनही ज्यांच्या अभिनयाची आणि नवं काही तरी करून दाखवण्याची त्यांची भूक अजूनही कायम आहे, असे ashok saraf हे वयाचे अमृत महोत्सव साजरा करत असताना राज्य सरकारचा maharashtra bhushan पुरस्कार त्यांना देण्यात येतोय. हा अवघ्या महाराष्ट्रासाठी केवळ अभिमानाचाच नाही तर अमृताहूनही गोड क्षण असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. गेल्या वर्षी ज्येष्ठ गायिका आशाताई भोसले आणि ज्येष्ठ निरूपणकार तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांना maharashtra bhushan पुरस्काराने गौरवण्याची संधी मला मिळाली. यावर्षी ashok saraf यांचा आपण गौरव करत आहोत. त्यांनी त्यांच्या अभिनयाने मराठी रसिकांवर राज्य केले. प्रसिद्धीचे इतके वलय मिळूनही सराफ यांनी कधीही जमिनीशी नातं तोडलं नाही असे त्यांनी सांगितले आहे. मराठी रसिकांनीही त्यांच्या अभिनयावर भरभरून प्रेम केले असंही यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हणत ashok saraf यांचं भरभरून कौतुक केलंय. या सोहळ्यासाठी मान्यवर आणि मानकऱ्यांसह मराठी हिंदी मनोरंजन विश्वातील अनेक दिग्गजही उपस्थित होते. Nivedita saraf, ashok saraf यांचे बंधू सुभाष सराफ, सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, महेश मांजरेकर, सुकन्या मोने, शिल्पा नवलकर, कविता लाड, ललित प्रभाकर, अदिती सारंगधर असे अनेक कलाकार या सोहळ्यात उपस्थित होते. असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.